कृष्णा नदीत उडी मारून बुडणाऱ्याचा पोलिसांनी वाचवला जीव. ईश्वरपूर पोलीस अंमलदार जयवंत पाटील यांचे थरारक धाडस. कर्तव्याच्या पलीकडे जाऊन माणुसकी जपणारा प्रसंग SANGLIच्या ईश्वरपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार जयवंत विठ्ठल पाटील यांनी दाखवून दिला. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी कृष्णा नदीत उडी घेत एका वृद्धाचा प्राण वाचवल्याने परिसरात कौतुक होत आहे. तर हा थरारक व्हिडिओ समोर आलेला आहे. गुरुवारी सकाळी 11:30च्या सुमारास जयवंत पाटील हे कर्तव्य आटोपून घरी जात असताना ताकारी येथील कृष्णा नदी पुलावर अचानक एक इसम पुलावरून नदीत उडी मारताना त्यांच्या निदर्शनास आला. काही क्षणातच नदीत बुडत असलेल्या त्या व्यक्तीकडे पाहून पुलावर नागरिकांची मोठी गर्दी जमली. परिस्थितीची गंभीरता ओळखून पाटील यांनी क्षणाचाही विलंब न करता अंगावरील कपडे काढले आणि थेट नदीत उडी घातली. जोरदार प्रवाह असतानाही त्यांनी धैर्याने पोहत जाऊन त्या इसमाला पकडले आणि यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका नागरिकाने मदतीचा हात पुढे करत पाण्यात उडी घेतली. दोघांच्या प्रयत्नातून बुडणाऱ्या इसमाला सुरक्षितपणे नदीकाठावर आणण्यात आले. नदीबाहेर आणल्यानंतर चौकशी केली असता सदर व्यक्तीचे नाव दीपक महादेव पळसे, वय वर्षे 49, राहणार ईश्वरपूर. त्यांना तातडीने 108 रुग्णवाहिकेमार्फत पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय ईश्वरपूर येथे दाखल करण्यात आले. पोलीस गणवेशात असो किंवा नसो, खाकी वर्दीतील माणुसकी आणि कर्तव्य तत्परता जयवंत पाटील यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.